महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकाच वर्षात दोन वेळा राजकीय भूकंप झाले. आधी शिवसेना आणि नंतर राष्ट्रवादी काँग्रेस. वीस जूनला विधान परिषदेचा निकाल लागला. या निवडणुकीत काँग्रेसचा अधिकचा उमेदवार वगळता सगळ्यांना अपेक्षित असं मतदान झालं. मात्र एकीकडे विजयाचा गुलाल उधळला जात असताना दुसरीकडे शिवसेनेचे दिग्गज नेते एकनाथ शिंदे जवळपास पंधरा वीस आमदारांना घेऊन मध्यरात्री not reachable झाले. त्यानंतर हे सगळे आमदार सुरतला असल्याचं समोर आलं आणि शिवसेनेच्या इतिहासातील सगळ्यात मोठ्या बंडाला सुरुवात झाली. पुढे एकवीस जूनच्या रात्री हे सगळे बंडखोर आमदार सुरतहून गुवाहाटीला रवाना झाले. आधी पंधरा वीस असलेली ही बंडखोरांची संख्या दिवसेंदिवस वाढत पस्तीस चाळीस वर येऊन ठेपली. दुसरीकडे उद्धव ठाकरे यांच्याकडून बंडखोर आमदारांची मनधरणी करण्याचे प्रयत्न सुरू झाले आणि उद्धव ठाकरे यांचे संकटमोचक म्हणून समजले जाणारे मिलिंद नार्वेकर यांनी सुरतला जाऊन शिंदेंची भेट घेतली. मात्र त्यांच्या शिष्टाईला यश आलं नाही. उलट शिंदे गटाने राष्ट्रवादी आणि काँग्रेस सोडून भाजप सोबत सरकार स्थापन करावं अशी मागणी या बंडखोर आमदारांकडून ठाकरेंकडे करण्यात आली. दरम्यान तत्कालीन विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी राज्यपालांची भेट घेत अविश्वास प्रस्ताव सादर करत उद्धव ठाकरेंना बहुमत सिद्ध करण्याची आदेशाची मागणी केली. ही मागणी मान्य करत राज्यपालांनी पुढील दोन दिवसांमध्ये ठाकरे गटाला बहुमत सिद्ध करण्याचे आदेश दिले. त्यानंतर ठाकरे गटाने सर्वोच्च न्यायालयात धाव घेत त्यासाठी स्थगिती देण्याची मागणी केली, पण सर्वोच्च न्यायालयाने यासाठी नकार दिला आणि महाविकास आघाडी सरकारला हा सर्वात मोठा धक्का बसला. त्यामुळे न्यायालयाच्या निकालानंतर महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला आणि महाविकास आघाडीचं सरकार पडलं. केंद्राच्या आदेशानंतर एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री तर देवेंद्र फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. त्यानंतर दोन जुलै दोन हजार तेवीस ला पुन्हा राज्याच्या राजकारणात दुसरा राजकीय भूकंप झाला. अजित पवारांनी छगन भुजबळ, दिलीप वळसे पाटील, हसन मुश्रीफ, धनंजय मुंडे, धर्मराव बाबा आत्राम, अदिती तटकरे, संजय बनसोडे, अनिल भाईदास पाटील अशा राष्ट्रवादीच्या नऊ आमदारांसह बंड करत अजित पवारांचा शिंदे फडणवीस सरकारमध्ये उपमुख्यमंत्री म्हणून शपथविधी झाला. अजित पवारांचा महायुतीमध्ये प्रवेश झाला आणि नऊ मंत्र्यांचा शपथविधीही. त्यानंतर पुढच्या काही मिनिटांमध्येच शरद पवारांनी जाहीर केलं की इतर काहीही प्रयत्न करण्यापेक्षा ते जनतेच्या न्यायालयात जाऊन त्यांना सिद्ध करतील. शरद पवार दुसऱ्याच दिवशी पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यावर निघाले, कराडला गेले आणि मग तिथून साताऱ्याला गेले. दोन हजार एकोणावीस मध्ये साताऱ्यात शरद पवारांनी भर पावसात केलेली सभा गाजलीच होती. तिथे राष्ट्रवादीची निवडणूक फिरली. पण प्रश्न आता हा आहे की दोन हजार एकोणावीस मध्ये शरद पवार जे करू शकले तेच आता दोन हजार तेवीस आणि चोवीस मध्ये पुन्हा करू शकतील का?
त्यामुळे शरद पवार जरी म्हणत असले की त्यांना ही स्थिती नवीन नाही आणि त्यांनी मैदानावरची लढाई सुरू केली असली तरीही यावेळी समोर असलेली लढाई इतिहासात अगोदर घडलेल्या प्रसंगांपेक्षा अवघड आहे. कारण आता समोर अंतिम निर्णय घेतलेले शरद पवारांचे पुतणे अजित पवार आहेत आणि शरद पवारांच्या आजवरच्या राजकीय आयुष्यातील ही सर्वात कठीण आणि आव्हानात्मक लढाई आहे. कारण उतारवयात शरद पवारांच्या वाट्याला आलेल्या या संघर्षाचं स्वरूप अगोदरच्या परिस्थितीपेक्षा अनेक कारणांसाठी जास्त अवघड आहे. त्यात आता देशाचा आणि महाराष्ट्राचा राजकीय सारीपाट बदललाय. अजित पवारांसह राष्ट्रवादीचा एक गट भाजप सोबत जाण्यास पहिल्यापासून तयार होता, पण शरद पवारांच्या विचारधारेच्या मुद्द्यावर त्याला विरोध होता हे स्पष्ट होतं. आणि अजित पवारांनी हे बंड करून जो निर्णय घेतला ते पाहता अजित पवारांनी त्यांची दिशा स्पष्ट केली आहे. त्यातच अजित पवार शरद पवारांच्या तालमीतच तयार झालेत. अनेक वर्ष महाराष्ट्राची पक्ष संघटना प्रदेशाध्यक्ष झाले नाही तरीही तेच पाहत होते. त्यांना मानणारा पक्षामध्ये, आमदारांमध्ये, कार्यकर्त्यांमध्ये मोठा वर्ग आहे. तो वर्ग अजित पवारांना उत्तराधिकारी म्हणून बघत होता. त्यांचा पाठिंबा आता अजित पवारांना हा मोठा फायद्याचा ठरतोय. दिल्लीत सुप्रिया सुळे आणि राज्यात अजित पवार ही रचना शरद पवारांनीच पहिल्यापासून केली असल्यानं अजित पवारांनी राज्यावरची हुकूमत तयार झाली. त्यामुळे यंदा समोर असलेले अजित पवार कठीण आव्हान शरद पवारांसमोर उभं करणार आहेत. शिवाय आता पवार कुटुंबातल्या राजकारणात असलेल्या सुप्रिया सुळे आणि रोहित पवार हे शरद पवारांसोबत आणि अजित पवार हे विरोधात आहे, हेही चित्र वेगळं आहे. तर आता याचा परिणाम राष्ट्रवादी पक्ष आणि पवारांचा बालेकिल्ला म्हणून ओळखल्या जाणाऱ्या Baramati वर मोठ्या प्रमाणात होईल हे नक्की आहे. राजकारण आणि नातं अशा दोन्ही पातळ्यांवर आता संघर्ष दिसतोय. सुप्रिया सुळे आणि रोहित पवार यांनी राजकारणात नात्यांचा संबंध नाही असं स्पष्टही केलं असलं तरी पण तो संबंध अटळ आहे. कारण यंदाच्या लोकसभा निवडणुकीत पक्षफुटीला समोर जात असताना अनेक राजकीय नेत्यांना कालपर्यंत असणाऱ्या विरोधकांशी आता हातमिळवणी करावी लागते. सहा दशकांच्या राजकारणात अनेक चढ उतार पाहिलेल्या शरद पवार यांनी आणि त्यांच्या तालमीत तयार झालेल्या उपमुख्यमंत्री अजित पवार या काका पुतण्यांना वर्चस्वाच्या लढाईसाठी एकेकाळच्या विरोधकांशी जुळवून घ्यावं लागतंय. विरोधकांना कायम नामोहरम करत असलेल्या या दोन जुन्या जाणत्या नेत्यांना आता याच विरोधकांची दारे ठोठावून पाठीमागे उभं राहण्यासाठी साथ घालावी लागते. कारण baramati लोकसभा मतदारसंघातून अजित पवार यांची पत्नी सुनेत्रा पवार यांना Baramati निवडणुकीच्या रिणांगणात उतरवलं जात आहे, तर शरद पवार गटाकडून Baramati त सुप्रिया सुळे आता मैदानात उतरतात. आता ही लढाई नरेंद्र मोदी विरुद्ध राहुल गांधींची ही लढाई असल्याचं सांगत असले तरीही Baramati मध्ये काका विरुद्ध पुतण्या, पवार विरुद्ध पवार तसेच ननंद विरुद्ध भावजय अशी लढत आता होणार आहे. त्यामुळे थोरले पवार हे लेकीसाठी तर धाकटे पवार हे पत्नीसाठी मैदानात उतरलेत.
त्यात आतापर्यंत baramati लोकसभेची संपूर्ण धुरा ही अजित पवार यांच्या खांद्यावर असायची. त्यामुळे नियोजनापासून ते त्यांच्या अंमलबजावणीपर्यंत संपूर्ण प्रचाराची धुरा, प्रचार यंत्रणा अजित पवार एकाहाती सांभाळत होते. त्यामुळे अजित पवारांना याचा सुनेत्रा पवारांचा विजय खेचून आणण्यासाठी चांगलाच फायदा होऊ शकतो. आणि अजित पवार विविध भागात मेळावे घेऊन त्या त्या घटकांना आपण केलेल्या मदतीची जाणीव करून देत, तसेच पुढे काही वर्ष राजकारणात कोण राहणार याची जाणीव करून देताना त्या मतदारांसह नेत्यांना आपल्या गोटात ठेवण्याचा ते प्रयत्न करतात. बारामतीतील सुपे भागात पाण्यावरून कित्येक वर्ष संघर्ष सुरू असणाऱ्या पंधरा वीस गावातील पुढारी कार्यकर्त्यांना जवळ करण्यात दोन पावले अजित पवार पुढे असून भोरमध्ये अनंतराव थोपटे यांच्याशी वर सर्वश्रुत असतानाही सुनेत्रा पवार यांनी सगळ्यात आधी त्यांच्या घरी जाऊन त्यांची विचारपूस केली. पण आता बारामतीचं राजकारण बघता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात पडलेल्या फुटीनंतर बारामतीची निवडणूक ही प्रतिष्ठेची बनली आहे. महाविकास आघाडीच्या उमेदवार सुप्रिया सुळे यांच्यासाठी स्वतः शरद पवार प्रचाराच्या मैदानात उतरले, तर दुसरीकडे महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा पवार यांच्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार प्रचार करतात. यामुळे baramati लोकसभा निवडणुकीवर संपूर्ण देशाचं लक्ष लागलं असताना बारामतीत पहिल्यांदाच नणंद विरुद्ध भावजय याचा सामना रंगणार असताना मात्र आता रोहित पवार यांच्या आई सुनंदा पवार यांनीही उमेदवारी अर्ज घेतलाय आणि यामुळे अनेकांच्या भुवया देखील उंचावल्यात. शरद पवार यांचे निकटवर्ती असलेले लक्ष्मण खाबिया यांनी सुनंदा राजेंद्र पवार यांच्यासाठी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडून अर्ज घेतलाय. पण आता सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार या मैदानात उतरल्या असताना आता रोहित पवारांच्या आई सुनंदा राजेंद्र पवार यांच्यासाठी उमेदवारी अर्ज का घेतला गेला? तर सुनंदा पवार यांनी महाविकास आघाडीकडून हा उमेदवारी अर्ज घेतलाय, कारण निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांना मोठी तयारी करावी लागते ती उमेदवारी अर्ज भरण्याची, कारण अनेकदा बाहेर लोकप्रिय असलेले उमेदवार तांत्रिक कारणांमुळे अर्ज बाद झाल्याने निवडणुकीच्या रिणांगणाबाहेर गेलेत. त्यामुळे कसलेले राजकारणी याबाबतची जोरदार तयारी करतात, सगळ्या शक्यता लक्षात घेऊन अगदी डमी अर्ज भरतात आणि बारामतीच्या उमेदवाराबाबत देखील हेच झालंय. लोकसभा मतदारसंघातून सुनेत्रा पवार यांनी उमेदवारी अर्ज भरणार आहेत, पण अजित पवार पण यांच्याही नावाने या ठिकाणून अर्ज घेण्यात आलाय. कारण जर सुनेत्रा पवारांच्या उमेदवारी अर्जात काही अडचण आल्या तर या ठिकाणाहून अजित पवारांचा अर्ज दाखल होऊ शकतो. तसाच जर सुप्रिया सुळे यांच्या उमेदवारी अर्जात काही अडचण आली तर या ठिकाणाहून सुनंदा पवार या डमी उमेदवार असतील, म्हणजेच सुप्रिया सुळे यांच्या अर्जात काही अडचण आल्या तर या ठिकाणी सुनंदा पवार यांचा अर्ज दाखल केला जाऊ शकतो. आता बारामतीची राजकीय लढाई बघता नक्की कोण आपल्या विजयाचा गुलाल उधळेल, तुम्हाला काय वाटतं कमेंट्स करून नक्की कळवा.